कवठेमहांकाळ तालुक्यात खासदार संजय काकांना पुन्हा पाय ठेवायची संधी देणार नाही, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे फसनवीस, घोरपडे सरकारांचा घणाघाती आरोप. एका कमी किमतीच्या खासदारासाठी भाजप इतकी ताकद कशासाठी लावत आहे हे समजायला तयार नाही. भाजप ही ताकद लावत नाही तर एकटा फसनवीस ही ताकद लावत आहे. काय अडकले आहे यामध्ये याचा शोध घेण्याचा मी प्रयत्न केला, परंतु शोध काही लागला नाही. या निवडणुकीत एक निकाल घ्यायचा नाही तर दोन निकाल घ्यायचे आहेत. एक तर खासदार संजय काकांना यापुढच्या काळात कवठेमहांकाळ तालुक्यात पाय ठेवायची संधी मिळू नये, त्याचबरोबर फसनवीस पुन्हा येता कामा नये असा जोरदार घणाघाती आरोप खासदार संजय काका पाटील यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर माजी मंत्री अजितराव घोरपडेंनी केला आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी देवेंद्र फडणवीसांवर फसनवीस असे संबोधून जोरदार टीकास्त्र सोडले आहे. यापूर्वी भाजप शिस्तबद्ध पक्ष होता, भाजपमध्ये खोटे बोलले जात नाही असे मी समजून होतो, परंतु हे खोटे आहे हे आत्ता समजले आहे. भाजपमध्ये खोटं बोलल्याशिवाय काही बोलतच नाहीत. भाजपवाल्यांचा एकच पण आहे, आम्ही कधी खरे बोलणार नाही, असे अतिशय धाडसी टीकास्त्र माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी भाजपवर सोडलेले आहेत. कवठेमहांकाळ शहरात अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार बोलत होते. या सभेमध्ये अजितराव घोरपडे सरकार पुढे काय म्हणाले पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
तुम्हारे साथ है सरकार, तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है.
सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक याची प्रचाराची मोहीम सुरू आहे आणि आज आपल्या पुढे या मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय विशालदादा पाटील यांनी आपली बाजू मांडली. निवडणुकीत पहिली पायरी तिकीट मिळवायची. पहिल्या पायरीवर काय झालं ते अतिशय स्पष्टपणे त्यांनी तुमच्या समोर मांडलंय. राजकारण किती अवघड असतं याची खरी प्रचिती तुम्हाला आज आली असेल. त्या तिकीट मिळवण्यापासून डावपेच सुरू झाले.
ते आज निरनिराळ्या प्रांतांचे मुख्यमंत्री आणून आरोप करेपर्यंत हे डावपेच सुरू आहे. मला हे कळत नाही, भाजपला सुद्धा काही लॉजिक कळतं का नाही, मला शंका यायला लागली. एका अतिशय कमी किमतीच्या खासदारासाठी एवढी मोठी ताकद हे भाजप कशासाठी लावतंय? भाजप लावत नाही, एकटा फडणवीस लावतोय, दुसरी कुणी लावत नाही. काय अडकलंय हे मी सुद्धा बरंच हुडकायचा प्रयत्न केला, पण काय मला सापडलं नाही. आणि म्हणून या निवडणुकीत फक्त एक निकाल नाही घ्यायचा, दोन दोन निकाल घ्यायचे. एक तर आमच्या समोर असणाऱ्या भाजपचे उमेदवार संजय काका यांना आता पुन्हा या तालुक्यात पाय ठेवायची संधी मिळू नये याची खबरदारी तुम्ही आम्ही घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर फडणवीस पुन्हा एकदा येता कामा नये याची जबाबदारी घ्यायची. मी साधारण पंचवीस वर्षापूर्वी असं समजत होतो की भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे, भाजपमध्ये खोटं बोललं जात नाही, असा माझा चुकीचा समज होता. त्या समजाचं उत्तर आत्ता मिळायला लागलं. खोट्याशिवाय दुसरं काय बोलतच नाही. एखादा माणूस आयुष्यात पण करतो की या बाजूला जाणार नाही किंवा अमुक पदार्थ खाणार नाही किंवा या देवाला इतक्या वेळा पाया पडेल वगैरे काही पण असतात. यांचा पण आहे, मी खरं कधी बोलणारच नाही, अशी परिस्थिती झाली आहे. गेली दहा वर्ष भाजपची सत्ता या देशात आहे. अनेक अपेक्षा लोकांच्या फुलल्या होत्या की आता आमच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल. बदल झाला, पण कोणता बदल झाला? हा संपूर्ण जिल्हा शेतीमय आहे. शेतकऱ्याचं आयुष्य आज पूर्णपणे धोक्यात आलंय. शेती पूर्ण तोट्यात गेली आहे. आज एकही तरुण शेती करावी या विचारात सामील नाही. हे कशाचं लक्षण आहे? अतिशय चुकीची धोरणं राबवल्यामुळं हे तरुण शेतीपासून लांब गेले. दुसरं कुठेही नोकरी मिळेना, शेती फायद्यात नाही, शेती तोट्यात चालली हाय, ते भांडवल सुद्धा शेतीत चाललं.
उद्योगधंदेही चालेना, व्यापारही चालेना. या पेठेत अनेक अनेक वर्ष काम केलेले व्यापारी बसले. माझी कधीतरी चर्चा होते, त्यांचं म्हणणं हेच आहे, गेल्या तीन चार वर्षापासून पेठेत उलाढाल फार कमी कमी होत आली, दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. लोकांची क्रयशक्ती कमी झाली आहे, ज्याला पर्चेसिंग पॉवर म्हणतात ती लोकांची पर्चेसिंग पॉवर कमी कमी होत चालली. त्याचं कारण असं आहे की महागाई सगळ्या बाजूने भडकली. आणि महागाई कशामुळे भडकली? हे जीएसटी नावाचा टॅक्स जो लावला त्याच्यावर हे बीजेपी शासन चाललंय. काही लोकांना असं वाटतं, मला बोलली काही लोक की काही योजना काढल्या, चांगल्या काढल्या योजना, लोकांना फायदा व्हायला लागला. कुठून आला पैसा? हा पैसा जीएसटी मधून आला. तुमच्या खिशातनं गेलेला पैसा हा या भाजपच्या प्रचारासाठी वापरला गेला आणि त्याच्यातून हा भाजप पक्ष उभा राहिला. आणि म्हणून मला आपल्याला असं सांगायचं आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने जी संधी आपल्याला प्राप्त झाली आहे त्याच्यात आपण अतिशय काळजीपूर्वक मतदानाच्या दृष्टीने आपलं कर्तव्य करणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा ही संधी येईल का नाही शंका आहे, आणि म्हणून आपण राहिलेले पाच सहा दिवस सुद्धा आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना या मतदानाचं महत्त्व सांगा. शंभर टक्के मतदान प्रत्येक गावातच झालं पाहिजे असं आवाहन सकाळपासून किंवा या सगळ्या प्रचार मोहिमेत गेली पंधरा दिवस करतोयच. आपणही त्याच पद्धतीने हे मतदान शंभर टक्के घडवून आणण्याचा प्रयत्न करा. टक्केवारी वाढली की ती वाढलेली टक्केवारी आपल्या फायद्याची आहे हे नक्की. आणि म्हणून मला असं सांगायचं आहे की या पुढच्या काळात आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य बदलण्यासाठी आणि तरुण पिढीला नवीन संधी मिळवण्यासाठी आपण हे सत्तांतर करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. एक कोटी नोकऱ्या निर्माण करू दर वर्षाला अशी वल्गना केली होती. एक कोटी नाही, एक लाख पण झाल्या नाहीत. आणि एक प्रयोग केला, ते अग्निवेद, काय ते योजनेचं नाव काय?
अग्निवीर.
अतिशय धोक्याची नोकरी सध्याच्या काळात त्या आर्मीची नोकरी, त्याच्यात सुद्धा चार वर्षांनी घराकडे जायची योजना काढली आहे. मोठ्या मुश्किलीने त्या नोकरीत समाविष्ट होणारी माणसं मिळतात. देशालाही गरज आहे, पण यांना या ग्रामीण भागाचं नुकसान हेतुपुरस्सर करायचं आहे. हा एकच भाग यातला सगळ्यात महत्वाचा आहे. बंधूंनो, एक उदाहरण तुम्हाला सांगतो मुद्दाम. एक सहा महिन्यापूर्वी केंद्र शासनाने एक डिक्लेरेशन दिलं, संपूर्ण देशभर दूध उत्पादन वाढवलं जाणार आहे आणि तो जोडधंदा तरुणांसाठी एक अतिशय नामी संधी आलेली आहे. काही शेतकऱ्यांनी, तरुणांनी सुद्धा दुसरं काहीच नाही राहिलेलं, ते दूध धंद्याच्या मागे लागले, काही इलाज नव्हता आणि कर्ज मिळवली, गोठे उभे केले, जनावरं घेतली. त्या काळात महागाई झाली होती, त्यांना महागाची जनावरं घेतली, दूध उत्पादन सुरू झालं, दूध वाढायला लागलं आणि अतिशय कष्टामुळं त्या धंद्यात दोन पैसे राहायला लागले. ते या भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलं आणि त्यांनी ताबडतोब दुधाचे दर कमी केले. दहा रुपयांनी दुधाचे दर कमी झाले. ते कमी झाल्यावर ज्यांनी जनावरं घेतली होती ते हवालदिल झाले. आता एवढी लाखो रुपयाची जनावरं, हे लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली, ही सगळी धोक्यात येणार. मला सुद्धा काही लोक भेटली. मग मी मुंबईला त्याच्यानंतर गेलो होतो, त्यावेळेला चौकशी केली की कशासाठी कमी केला दर? नाही, त्याचं रिस्ट्रक्चरिंग करायचं आहे. कशाचं रिस्ट्रक्चरिंग म्हटलं, खाली स्ट्रक्चरच पडायला लागले सगळ्यांना, रिस्ट्रक्चरिंग कशाचं करताय? काही उत्तर नव्हतं. हे मुद्दाम केलं. तुम्हाला यांची ओळख किती आहे मला माहित नाही, पण यांच्या नाड्या बघून बघून आम्हाला सवय झाली आहे. यांची जी प्रवृत्ती आहे ती या देशातील ग्रामीण भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला पाहिजे. त्याला कारण बरीच आहेत आणि जुनी आहेत कारण फार. त्यामुळं या भागातील लोकांनी लाचारीने जीवन जगण्याची पाळी यावी अशा पद्धतीचा विचार हा या पक्षाचा आहे. तो आता विचार आपण थांबवला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपल्या दैनंदिन व्यवहारातून वेळ काढणं कठीण असतं, मला माहिती आहे, परंतु हे काम अतिशय महत्वाचं आहे. या कामातला काही भाग जर आता राहिला तर याचा पश्चाताप आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पहिल्यांदा हे काम करा. येत्या पाच सहा दिवसात अनेक मतदार तयार करा. मतदानाच्या दिवशी ते मतदार मतदान केंद्रावर घेऊन या. सांगितलं तर त्या मतदारांना तयार करून मतदान करून घ्या. हे आपलं कर्तव्य आपण पार पाडावं ही अंतिम विनंती मी आपल्याला करतोय. बंधूंनो, ही वेळ जाऊन देऊ नका. माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे की ही वेळ जर गेली तर पुन्हा लवकर वेळ येणार नाही. हीच वेळ आहे आणि ते आपण कराल अशी आशा बाळगून आपल्याला आपल्या उपस्थितीबद्दल धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हजारे आभार मानतील, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष.
वारं फिरलंय आणि जनतेचं ठरलंय, टप्प्यात आल्यावर कार्यक्रम नाही, टप्प्यात आल्या आणून कार्यक्रम करायचे ठरले. आणि दादा, तुम्ही राहा कुशाल सांगलीचा.